श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाचिया चरणा. विनवी तसे वचना एका श्रोते एकचित्ते. जय जयाजी सिद्धयोगी तू तारक आम्हा जगी. ज्ञानप्रकाश करणे लागी दिले दर्शन चरणांचे. चतुर्वेद विस्तारेसी श्रीगुरु निरोपिती विप्रांसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावी दातारा. शिष्यवचन ऐकोणी सांगता झाला विस्तारुणी. एक शिष्य नामकरणी अनुपम महिमा श्रीगुरूची. किती प्रकारे विप्रांसी श्रीगुरु सांगती हितासी. न ऐकती द्विज तामसी म्हणती वाद का पत्र देनी. ऐसे उत्तर ऐकोणी काणी कोप करीती श्रीगुरु म्हणी. जैसे तुमचे अंतःकरणी तैसे सिद्धी पाववू म्हणती. सर्पाचे पेटारियासी कोरू जाता मूषक कैसी. जैसा पतंग दीपासी करी आपुला आत्मघात. तैसे विप्र मदोन्मत श्रीगुरु न ओळखत. बळे आपुले प्राण देत दिवाधवंत द्विज देखा. इतुके वर्तता ते अवसरी श्रीगुरु देखती नरासी दुरी. शिष्यासी म्हणती पाचारी कवण जातो मार्गस्थ. श्रीगुरु वचन ऐकोणी गेले सेवक धावोनी. त्या नरा ते पाचारोणी आणिला गुरु सन्मुख. गुरु पुसती त्यासी जन्म कवण जातीसी. तो वृत्तांत सांग मजसी म्हणोनी पुसती तये वेळी. श्रीगुरु वचन ऐकोण सांगे आपण जातिहीन. मातंग नाम म्हणून स्थान आपुले बहिर्ग्रामी. तू कृपाळू सर्वाभूती म्हणोनी पाचारिले प्रीती. आपण झालो उद्धारगती म्हणोनी दंडवत नमन करी. ऐसे कृपाळू परमपुरुष दृष्टी केली सुधारस. लोहासी लागता परिस सुवर्ण होता काय वेळ. तैसे तया परितावरी कृपा केली नरहरी. दंड देवोनी शिष्याकरी रेखा सप्त काढविल्या. श्रीगुरु म्हणती पतितासी एक रेखा लंघिरे ऐसी. आला नर वाक्यासरसी आले ज्ञान आणिक तया. श्रीगुरु म्हणती तयासी कवने कुळी जन्मलासी. पतित म्हणे किरातवंशी नाम आपुले वनराखा. दुसरी रेखा लंघिता ज्ञान झाले मागुता. बोलू लागला अनेक वार्ता विस्मय करती तये वेळी. तिसरी रेखा लांघी म्हणती त्यासी झाली ज्ञात स्मृती. म्हणे गंगापुत्र निश्चिती वास तटी गंगेच्या. लंघिता रेखा चवथी म्हणे आपण शूद्र जाती. जात होतो आपुले वृत्ती स्वामी माते पाचारिले. लंघिता रेखा पाचवेसी झाले ज्ञान आणिक तयासी. जन्म झाला वैश्यवंशी नाम आपुले सोमदत्त. सहावी रेखा लंघिता म्हणे आपण क्षत्रिय ख्याता. नाम आपुले विख्याता गोदावरी म्हणोनी.
सातवी रेखा लंघिताक्षण अग्रजाती विप्र आपण. वेदशास्त्रादी व्याकरण अध्यापक नाम आपुले. श्रीगुरु म्हणती तयासी वेदशास्त्री अभ्यास म्हणसी. आले विप्र चर्चेसी वाद करी त्यांसवे. अभिमंत्रोणी विभूती त्याचे सर्वांगी प्रोक्षिती. प्रकाशली ज्ञानज्योती त्या नरा परियेसा. जैसे मानस सरोवरास वायस जाता होती हंस. तैसा गुरुहस्त स्पर्श पतित झाला ज्ञानराशी. नरसिंह सरस्वती जगद्गुरु त्रयमूर्तींचा अवतारू. अज्ञानी लोक म्हणती नरू तेची जाती अध्यपाता. येणे परी पतितासी ज्ञान झाले आसमासी. वेदशास्त्र सांगेसी म्हणू लागला तयेवेळी. जे आले चर्चेस विप्र भयचकित झाले फार. जिव्हा तुटोणी झाले बधिर हृदयशूळ तात्काळी. विप्र थराथरा कापती श्रीगुरुचरणी लोळती. आमुची आता काय गती जगज्योती स्वामिया. श्रीगुरुद्रोही झालो जाण धिक्कारिले ब्राह्मण. तू अवतार गौरीरमण क्षमा करणे स्वामिया. वेष्टोनिया मायापाशी झालो आपण महातामसी. नोळखो तुझ्या स्वरूपासी क्षमा करणे स्वामिया. तू कृपाळू सर्वाभूती आमुचे दोष नाणी चित्ती. आम्हा द्यावे उद्धारगती म्हणून चरणी लागती. एखादे समयी लीलेसी पर्वत करणी तृणासरसी. पर्वत पाहसी कोपेसी भस्म होय निर्धारी. तुची सृष्टी स्थापिसी तुची सर्वांचे पोषण करीसी. तुची करता प्रळयासी त्रिमूर्ती जगद्गुरु. तुझा महिमा वर्णावयासी मती नाही आम्हासी. उद्धरावे दिनासी शरणागता पर वरप्रदा. ऐसे विप्र विनविती श्रीगुरु त्यासी निरोप देती. तुम्ही शोभविला भारती त्रिविक्रम महामुनी. आणिक केले बहुत दोषी निंदिले सर्व विप्रांसी. पावला जन्म ब्रह्मराक्षसी आपुली जोडी भोगावे. आपुले आर्जव आपणासी भोगिजे पुण्य पापासी. निष्कृती न होता क्रिया मानसी गती नाही परियेसा. श्रीगुरुवचन ऐकोणी लागती विप्र दोघे चरणी. कधी उद्धरो भवार्णवी म्हणोनिया विनविती. श्रीगुरुनाथ कृपामूर्ती त्या विप्रांते निरोप देती. ब्रह्मराक्षस व्हाल प्रख्याती संवत्सर बारापर्यंत.
अनुतप्त झालिया कारण शांतिरूप असाल जाण. जो का शुकनारायण प्रथम वाक्य म्हणतसा तुमचे पाप शुद्ध होता द्विज येईल पर्यतटा. पुढील वाक्य तुम्हा सांगता उद्धारगती होईल. आता जावे गंगेसी स्थान बरवे बैसावयासी. म्हणून निरोपिती त्यासी गेले विप्र ते वेळी. निघता ग्रामाबाहेरी हृदयशूल अपरंपारी. जाता क्षण नदीतीरी विप्र पंचत्व पावले. आपण केल्या कर्मासी प्रयत्न नाही आणिकासी. ऐसे विप्र तामसी आत्मघातकी तेची जाणा. श्रीगुरुवचन येणे परी अनन्यथा नव्हे निर्धारी. झाले राक्षस द्विजवरी बारा वर्षी गती पावले. विप्र पाठविले गंगेसी मागे कथा वर्तिली कैसी. नामधारक शिष्यासी सिद्ध सांगे अवधारा. पतित झाला महाज्ञानी जाती स्मरण सप्तजन्मी. पूर्वापार विप्र म्हणूनी निर्धार केला मनात. नमन करुणी श्री गुरुसी विनवी पतित भक्तीसी. अज्ञान माया तिमिरासी ज्योतिरूप जगद्गुरु. विप्र होतो पूर्वी आपण केबी झालो जातीहीन. सांगावेजी विस्तारून त्रिकाळ ज्ञान अंतरसाक्षी. जन्मांतरी आपण देखा पाप केले महादोष. की विरोधिले विनायक नृसिंह सरस्वती सांगपा. ऐसे वचन एकोणी सांगती गुरु प्रकाशुनी. म्हणून सांगती सिद्धमुनी नामधारक शिष्यासी. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. पुढील कथा ऐकता नर पतित होय ब्रह्मज्ञानी. ऐसी पुण्य पावन कथा ऐकता उद्धार अनाथा. पावे चतुर्विधी पुरुषार्था निश्चयेसी जाणपा. इति श्रीगुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे मदोन्मत्त विप्रशापकथनं नाम सप्तविंशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.